नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी जयदीप आपटे आणि चेतन पाटील यांना तेरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीवरून नवा वाद, मोहन भागवतांचा इतिहास म्हणजे विकृतीकरण, जितेंद्र आव्हाडांचा थेट हल्ला. अजमेरमध्ये रुळावर सिमेंटचे ब्लॉक्स आढळले, फुलेराहून अहमदाबादला जाणाऱ्या मालगाडीला धडक, तीन महिन्यात देशातील नववी घटना. अजित पवारांची संवेदनशीलता, अपघात होताच थांबवला ताफा, सोबतच्या डॉक्टरांना प्राथमिक उपचार करण्याचे निर्देश. रिपाईला विधानसभेत योग्य ते प्रतिनिधित्व द्या, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची मागणी. अजित पवारांकडून थेट मुख्यमंत्रीपदाची अमित शहांकडे मागणी, राज्यातही बिहार पॅटर्न राबवण्याचा आग्रह. एस टी महामंडळाची बस मेट्रो खांबाला धडकली, आठ जखमी, ठाण्याच्या घोडबंदर भागातील घटना. वीज कंपनी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात एकोणीस टक्के वाढ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. आणि हरियाणात भाजपाची एकवीस उमेदवारांची दुसरी यादी जाहीर, आतापर्यंत नव्वद पैकी सत्याऐंशी जागांवर घोषणा, एक उमेदवार बदलला, दोन मंत्र्यांची तिकिटे रद्द. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड व त्यांच्या टीमने अवैध दारू विक्री विरोधात कारवाईची जोरदार मोहीम सुरू केली असून अनेक ठिकाणी हॉटेलवर छापे मारून कारवाई करण्यात येत आहे. याच अनुषंगाने बीड तालुक्यातील मंजरी फाटा येथील हॉटेल सम्राट येथे अवैध दारू विक्री सुरू असल्याची माहिती बीड ग्रामीण पोलिसांना मिळाल्यानंतर हॉटेल सम्राट येथे छापा मारून विस्टा गाडीतील देशी विदेशी दारूचा अवैध साठा असा एकूण एक लाख चौसष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करून एकाला ताब्यात घेतले. या प्रकरणी बीड ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक दराडे, पोलीस उपनिरीक्षक निकम, पोलीस हवालदार मुंडे, मस्के, मोराळे, जायभाय, सानप, गडदे, शेख यांनी केली. या कारवाईमुळे हॉटेलवर अवैध दारू विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. माजलगाव फळ रोपवाटिका व तालुका बीज गुणन केंद्र येथे कार्यरत असलेल्या मजुरांचे थकीत वेतन ताबडतोब देण्यात यावे, नसता दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीसच्या पुढे कार्यालयासमोर अमरण उपोषणास बसू असा इशारा एका निवेदनाद्वारे कृषी आयुक्त पुणे यांना देण्यात आला आहे. माजलगाव येथील कृषी अधिकारी, कृषी चिकित्सालय, फळ रोपवाटिका व तालुका बीज गुणन केंद्र येथील दैनंदिन मजुरांचे सन दोन हजार बावीस तेवीस मधील प्रलंबित देयके तसेच फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासूनची प्रलंबित देयके प्रलंबित असल्याने मजुरांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. या कार्यालयात नियमित कृषी अधिकारी नसल्यामुळे अनुदान उपलब्ध असताना देखील मजुरांचे वेतन अदा करण्यात आलेले नाही. तरी या कार्यालयाने नियमित किंवा तात्पुरत्या स्वरूपाचे कृषी अधिकारी नियुक्त करून आम्हा मजुरांचे वेतन सणासुदीच्या अगोदर अदा करण्यात यावे अशी मागणी मजूर गणेश गंगाधरराव थोरात, बाबासाहेब मारुतीराव पवार आणि तुकाराम कोंडीबा निसर्गंध यांनी एका निवेदनाद्वारे थेट कृषी आयुक्त पुणे यांना केली आहे. तरी सदरील मागणीवर कृषी आयुक्त पुणे काय ॲक्शन घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील मुस्लिम समाजाच्या निजामकालीन कब्रस्थानाच्या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहे. मुस्लिम समाज बांधव गेल्या चार वर्षांपासून कायदेशीर लोकशाही मार्गाने लढा देत आहेत. या संदर्भात बीड जिल्हाधिकाऱ्यांनी व राज्य वक्फ बोर्डाने आदेश देऊनही त्या आदेशाला केराची टोपली दाखवत गेवराईचे तहसील प्रशासन कारवाई करत नसल्यामुळे संतप्त झालेल्या तलवाडा येथील मुस्लिम बांधवांनी आज गाव बंद ठेवून गेवराई तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले होते. मयत व्यक्तीला घेऊन जाण्याची डोली तहसील कार्यालयाच्या दारात आणून ठेवत अख्खं गाव कुटुंबासह उपोषणाला बसले होते. दरम्यान कब्रस्थान अतिक्रमण हटवण्याबाबत मुस्लिम बांधवांच्या या उपोषणाची प्रशासनाकडून तात्काळ दखल घेतली असून उपजिल्हाधिकारी मॅडम व तहसीलदार श्री खोमने यांनी सदरील कब्रस्थानावरील अतिक्रमण आठ दिवसात काढण्यात येईल असे लेखी आश्वासन मुस्लिम समाजाला दिल्यामुळे मुस्लिम बांधवांकडून बेमुदत सुरू केलेले उपोषण तात्काळ मागे घेण्यात आले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. पोलीस अधीक्षक बीड यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील पाहिजे व फरार आरोपी पकडण्याची मोहीम स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी सुरू केली आहे. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनावरून दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर यांना अभिलेखावरील पाहिजे आरोपी गोगल्या उर्फ बबल्या रघु चव्हाण राहणार खोकरमोहा हा आरोपी खोकरमोहा येथील बस स्थानक येथे असल्याची माहिती मिळाली. तेव्हा त्यास मोठ्या शिताफीने पकडून अभिलेखाची पाहणी केली असता तो पोलीस स्टेशन बीड ग्रामीण गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तीन ऑब्लिक दोन हजार तेवीस कलम तीनशे पंच्याण्णव भादवीमधील पाहिजे अभिलेखावरील असल्याचे समजले. तसेच त्याच्यावर पोलीस ठाणे माजलगाव ग्रामीण गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे बावन्न दोन हजार अठरा कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी भादवी व माजलगाव ग्रामीण गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एक दोन हजार अठरा कलम तीनशे चौऱ्याण्णव भादवीमध्ये पाहिजे अभिलेखावरील असल्याचे निष्पन्न झाले. आरोपीस पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशन बीड ग्रामीण येथे हजर करण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर व पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार अशोक दुबाले, देविदास जमदाडे, सोमनाथ गायकवाड, बाळू सानप, नारायण कोरडे, चालक दीपक लहाने सर्व स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी केली आहे. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील बोर्डी येथे दिनांक एकतीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टी व ढगफुटी झाल्यामुळे शेतातील पिकांचे, पशुधनाचे तसेच गावातील पडझडीचे त्वरित पंचनामे करून तात्काळ सरसकट नुकसान भरपाई देण्याच्या मागणीसाठी काल सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी दुपारी शेतकऱ्यांनी परभणी येथील जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. यावेळी एन डी आर एफ व एस डी आर एफचे निकष लावून तात्काळ पूरग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार पीक विमा शंभर टक्के देण्यात यावा, घरांची पडझड व संसार उपयोगी साहित्याच्या नुकसानीपोटी प्रति कुटुंब वीस हजार रुपयांची मदत तात्काळ देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने व शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष आमदार अभ्यंकर यांच्या सूचनेप्रमाणे मराठवाडा अध्यक्ष प्राचार्य नामदेवराव सोनवणे व धाराशिव संपर्क प्रमुख दत्ताजी पवार यांच्या उपस्थितीत बीड येथे शिक्षक सेनेच्या मराठवाडा विभाग सहसचिवपदी बीड येथील प्राचार्य श्री विष्णुपंत सूर्यभानराव रसाळ पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच खाजगी विभाग बीडच्या जिल्हाध्यक्षपदी गौतम चक्रे व जिल्हा सचिवपदी सतीश रसाळ यांची नियुक्ती करण्यात आली असून नूतन पदाधिकाऱ्यांचे शिक्षक सेनेच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. काल सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या बीड जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत उत्साहात पार पडले. यावेळी हजारो भीमसैनिक आणि मराठा सैनिक उपस्थित होते. या प्रसंगी मनोज जरांगे पाटील आगे बढो, दीपकभाई केदार आगे बढोच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आंबेडकरी अभ्यासक ॲडव्होकेट अविनाश गंडले यांनी भूषवले. यावेळी लोकपत्रकार भागवत तावरे यांच्यासह महाराष्ट्रभरातील ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.